तुम्हाला देखील मच्छी फ्राय आवडतं परंतु बनवता येत नाही, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. तर आज संडे स्पेशल आम्ही मच्छी फ्राय बनवणार आहोत. मला तर मच्छी खूप आवडतं, असं बांगडा मच्छी आणलेलो आम्ही, तर अख्खंच मी आता फ्राय करणार आहे. तर ह्याला काय लावायचं म्हणजे तिखट, मीठ आणि हळद एवढंच आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे माशांना अगदी व्यवस्थितपणे. नंतर मॅग्नेट करायला 10 मिनटं सोडून द्यायचं आहे. तर मच्छी आणताना आम्ही असे मच्छी आणलेलो की मधून देखील कट आहे. हे बघा, पूर्ण आतपर्यंत मसाला जिरतं अशा पद्धतीने पूर्ण मसाला लावून घ्यायचा, म्हणजे तिखट, हळद, मीठ. नंतर बारीक रवा म्हणजे चिरुटी रवा घ्यायचे, त्यात मीठ आणि तिखट घालून ते देखील एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यात मासा डीप करून आपल्याला फ्राय करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही देखील नक्की ट्राय करा. अगदी घरच्या घरी हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा तुम्ही हे घरी बनवून बघा, खूप छान ही मच्छी फ्राय आपली बनती आणि खाण्यासाठी पण खूप टेस्ट आहे. नंतर मी तेल गरम करून त्याच्यात फ्राय करून घेणार आहे. फ्राय हे अगदी लो फ्लेमवर करायचं आहे. नंतर दुसरी बाजू देखील फ्राय करून घ्यायचा आहे. खूप छान कलर आलेला आहे. नक्की तुम्ही देखील घरच्या घरी बनवा. ह्या संडे देखील आम्ही हेच बनवलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू अशाच नव्याच व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.